पप्पा, मम्मी मला किती वरती पतंग घातली.
मम्मीनी पतंग वर घातली.
हा.
कुठे आहे मम्मी?
थांबा तुम्हाला.
तिकडे आहे का? चल दाखव मला.
हा,
अय, तू तर चष्मा घालून आली. हा, चला.
हा, माझाच येतो.
अय, मम्मी कुठे आहे?
मामा, माझाच येतो.
हा ना, काय झालं? हा, इकडे उड राहिली का पतंग?
धरून या, धरून.
अरे लई लांब घातली ती पतंग. अरे वड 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 वड.
कशी वाढू आता?
<laughs> वर एवढी कस काय घातली पतंग तो?
अटकली.
वड वड वड, पटकन पटकन वड ना.
त्याच्यावर जायचं आपल्याला.
अरे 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 अरे, जाऊ दे, पडू दे, पडू दे आता, पडू दे, पडू दे, गेली ती.
अरे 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 अरे, कशी काय गेली?
हा.
नाही.
हे हो, चालली वर, चालली वर. इकडं सारा दोरा या घासामध्ये करून टाकलाय.
वरती निघाली बा आता.
निघाली का?
हा.
गेली गेली बाबा, वर गेली ती पतंग.
मला येते भाऊ वाढ.
तो घातली एवढी वर.
रोशन, तुझ्यापेक्षा उंच उडवली तिकडे वरती.
रोशन कुठे आहे? तो तिकडे आहे का? तनू?
अरे काढली, पाहिलं ना?
हा मग.
याला म्हणते चॅम्पियन. पहिल्यांदाच घेतली. पाहिलं ना कशी पडली होती ती, मी काढली, पाहिलं ना?
हा ना, लय वर गेली तिथं.
हा.
ती गावात असेल पार चौफुली पोहत.
अय्या. चौकली पोतर नाही, या पिंपऱ्या पोतरी.
किती वर गेली. आज वारं पण चांगलं आहे ना.
इकडे गेली होती, कशी काढली हा?
अरे पण तू सारा दोरा इकडं, त्याला काहीतरी बांधायचं ना. ते पाय ना, घासामध्ये सारा दोरा
अहो ती पडली होती म्हणून.
गुत्ता होऊन जाईल आता तो.
रोशनची पतंग खाली की.
सोड ना तू, सोड ना, वर चाली तर सोड ना दोरा, गुत्ता होईल ना तो. सोड ना, तो गुत्ता होईल तो. सोड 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 सोड. फक्त शेवटचं टोक धर बरं का, नाही तर जाईल ती पतंग.
किती उंच उडवली काय. अय्या, कुठे हो? ए दिसत गुत्ता नाही केला.
ती काय लय वर आहे ती.
जा द्या वर.
गुत्ता होऊन जाईल या बाय. नाही ना, या असं.
ए खाली येऊ राहिली. तुम्ही काय करू राहिले?
काय नाही, काय नाही, येणार नाही खाली. तू वर पाठव ना. तू सोडित राह ना खाली, गुत्ता होऊ राहिला ना तो.
सोडायला खाली येते ना ते तशी.
ये बाय, किती गुत्ता झाला बाया.
जाऊ दे म्हणे. पतंग उडवायची तर गुत्ता होणारच ना. इकडे आले ती खाली, मी घेतली वर. ही पतंग
ती वर चालली ना. सोड ना तू, सोड ना, सोड ना तू दोरा सोड ना. हे सगळा गुत्ता झालाय.
सोडत चालली का खाली येते.
सोड तू. कुठे गेली ती पतंग? लईच लांब आहे. ही पतंग कोणाची आली इकडं?
तिकडे ही ही रोशनची. आप माझी पतंग का किती लांब आहे ती पा.
हा ना.
बापरे, माझी तर दिसा ना बी.
तनू कुठे गेली?
हो वा, हेलिकॉप्टर राहते त्या अंतरा. अय्यो, माझी पतंग काय किती उंच आहे गं. ए, दिसा ना सुद्धा.
हा.
रोशन पेक्षा उंच आहे. सोडा सोडा सोडा.
बस बस बस. अरे तू दोरा देशील सोडून, ती जाईल, ते दोरा पतंग जाईल.
नाही. अय्या, किती उंच आहे बापरे माझी पा.
याला धरून ठेव असं.
अय्यो, सोडा सोडा.
अरे तेवढाच दोरा याच्यात हातात गुंडाळून घे, नाही तर ते दोरा सजाईल पतंग.
हा गोंडा आहे. हा सोडा, तुम्हाला कोणालाच येत नाही पतंग उडवता. अरे माझी पतंग पाय रोशन.
माऊली इकडे लवकर, पतंग उडवायला लवकर ये माऊली, पतंग उडवायला लवकर ये.
रोशन इकडे पाय.
त्या रोशनला का आवाज जायचा आहे का आता? त्याची पतंग इकडे आहे ती, आणि ती पतंग दुसरी कुठे गेली?
ती खाली आहे माझी पतंग. पाव बापरे, किती उंच आहे माझी.
ती दिसाना सुद्धा रॉक गई, लय वर आहे, डायरेक्ट ढगाला खेटली असं वाटतंय.
दिसना सुद्धा ती. हा ना बाई, किती उंच उडाली.
माऊली, लवकर या ना.
आजा, अभी ऊपर जाओ, ऊपर जाओ.
ती ना कशात तरी आता दोरा गुंडाळून घे, नाही तर ना हातातून जर सुटला ना पतंग जाईल आणि दोरा जाईल.
हाताला गुंडाळी.
हाताला, हाताला फक्त.
हे दिसायला पण कुठं आहे माझी पतंग?
अरे मला ती तिकडे तिकडे.
अय्या, हे किती उंच आहे.
हा, लय उंच आहे ती.
लय उंच आहे.
ही इकडे रोशनची वाटते ही काळी.
ए, इकडून अशी येऊ का?
धरून ठेव खाली फक्त, हे नको करू, मी काहीतरी आणतो काडकी गोळा करायला.
अरे अरे.
तनो, लवकर ये, तुला पतंग उडवायची ना, ये इकडे लवकर.
हा?
मला हे पण पकड.
धर, सोडू नको फक्त, तू दोरा गुंडाळीत राह फक्त.
बाबा, कुठे गेली पतंग आपली?
अरे लय लांब आहे ती आपली पतंग.
लय उंच आहे बाबा ती.
दिसत नाही राहिली.
नाही दिसत ना?
तन्नू ते बघ तिकडे.
दिसले का?
ते बघा.
आहे ना?
Orange colour.
हा, लय वर आहे. माव चल, तुला उडवायची ना?
चल ये लवकर.
मार उडी, उडी मार पटकन.
लय उंच आहे. काय किती उंच आहे.
हा ना.
लागल हो. अरे ये ग.
ओढ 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 माऊली, ओढ दोरा ओढ.
चप्पल नाही मला ओढ दोरा.
गावात गेलं का अजून दोरे आणू आपण, सगळे दोरे
इकडे सांगा
थांब एक मिनिट.
संपले.
मला थांब ना एक मिनिट. एक मिनिट.
तू
हे दिसाना सुद्धा ती.
ते काय ऑरेंज कलर?
हे बा, असं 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 करीत राह फक्त.
किती उंच आहे.
उडव. जड आहे ना मग.
सोड नको का? सोड.
जबरदस्त वार आहे आज त्याच्यामुळं.
सोड ना. सोड तनू.
ती उंच उंच उडाली वाऱ्यामुळं.
तनू, सोड ना. दिसेना सुद्धा.
दिसत नाही ना.
माऊली.
ते ना ते वरची.
मावा.
उई, सुटली.
हा, तू गुंडाळ ना, तू
जास्ती नाही.
पाखरू आहे, पाखरू हो.
गुंडाळ.
बरं झालं मांजा नव्हता.
नाही नाही, मांजा नाही आहे.
पाखरू होतं, पाखरू आहे पाहते.
हा, नाही नाही, त्याला काय होणार नाही, आपला मांजा नाही, साधा दोरा आहे.
नाही ना.
गुंडाळ पटापटा.
आली ती.
हा,
खाली पडत आली ती.
खाली नाही पडणार, वर चालली ती.
अरे खाली पडायली.
हा,
खाली पडायली.
कुठे?
ठीक आहे.
ए हा, खाली पडून राहिली. उंच उंच करा. चला.
बाप्पा, धरा लवकर.
घ्याव घ्याव घ्याव. पड राहिली, पड राहिली.
किती आली?
नाही पडत, वर चालली ती काय.
तिच्या तिथं वर आहे.
खाली कस काय पडल ती?
ए आई, पडून राहिली काय?
नाही नाही, पडणार नाही, तिच्यात अडकली पाहिजे.
त्या पोराने अटकवून गेले पळून. सर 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 सर.
दरी मी गुंडाळून घेतो आता.
घ्या गुंडाळायला.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.